नमस्कार, आता आपण हरकुळ बुद्रुक इथे आहोत, कणकवलीजवळील इथे बाबा यकीन शाह दर्गा जो आहे त्यांचा urus आहे प्रतिवर्षीप्रमाणे आणि हा आहे अतिशय जागृत, आता आपण विविध जणांशी बोललो तेव्हा जागृत हे स्थान असल्याचं आपल्याला बोललं जातं. आपल्यासोबत इथे युसुफ पटेल आहेत की जी आता ते या उर्साची जी जबाबदारी आहे ती त्या नुमाइंदे आपण जसं आपण म्हणतो ते नुमाइंदे आहेत की त्या यावर्षी जी जबाबदारी आहे त्यांच्याकडे आणि हे सगळे ते बघतायत. आता हे वातावरण आहे पूर्ण फुलून गेलेलं आहे, एखाद्या जत्रेचं स्वरूप या उर्साला आलेलं आहे आणि urus म्हणजे जत्रा, ते उत्सव, त्याच संदर्भात आहेत. युसुफ साहेब, सलाम अलैकुम. तुम्हाला प्रथम आता ह्या सगळ्या तयारीबद्दल आणि सगळ्या या थोड्याशा आपल्या बाबा यकीन शहांच्या दर्ग्याच्या इतिहासाबद्दल थोडंसं तुम्ही प्रेक्षकांना सांगावं.
बघा, सर्वप्रथम मी तुमचा आभार मानतो की मला तुम्ही इथे शब्द व्यक्त करण्यासाठी वेळ दिला. महत्त्वाचं म्हणजे एक वेळ अशी होती की हे संत आमच्या गावात आले. जेव्हा हे संत आमच्या गावात आले ते सकाळी एक नारळ कापायचे आणि एक नारळ कापून ते रस्त्यावर बसायचे. तर येणारी पायवाट होती, तर येणारी जाणारी माणसं ते तकसीम करायचे, म्हणजे ते डिस्ट्रीब्यूट करायचे आणि संध्याकाळपर्यंत ते नारळ संपत नव्हतं. म्हणजे एवढी त्यांची करामत आहे. आणि हळूहळू हळूहळू चालत गेलं चालत गेलं, नंतर त्यांनी पडदा केला आणि पडदा केल्यानंतर त्यांचा हा urus साजरा केला जातो. आधी थोडक्यात साजरा केला जायचा आणि आता कित्येक वर्षांपासून ऑलमोस्ट इथे 15 ते 20 हजार लोकांचं महाप्रसाद बनतो आणि कधीच कमी होत नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे चालू केलेलं होतं की एक नारळाची शिरणी, एक नारळाचं ते प्रसाद पूर्ण गावात देणं. आता पंचक्रोशीतून लोकं येतात, पूर्ण जिल्ह्यातून लोकं येतात, तरीसुद्धा आमचा प्रसाद संपत नाही, सर्वांना पुरतो. हे विशेष आहे. बाकी इथे श्रद्धालू येतात, जे पण त्यांचं म्हणजे मनोकामना, कोणाला बिझनेस करायचा आहे, बिझनेस चालत नाही आहे तर त्याच्यासाठी ते आपली मनोकामना घेऊन येतात. कोणाची मुलं अभ्यास करत नाही आहे त्याच्यासाठी मनोकामना घेऊन येतात. त्याच्यानंतर बरंच म्हणजे जे पण आजार आहे. आता एक तर माणूस असे होते की मुंबईत सर्व डॉक्टरनी त्यांना उत्तर दिलं की आता काहीच होऊ शकत नाही. त्यांची श्रद्धा होती, त्यांचा बिलीफ होता की नाही, मी जर का या संतांच्या मजारवर गेलो तर मी बरा होणार. ते आले इथे आणि अक्षरशः ते बरे झाले. म्हणजे एवढी त्यांची, आणि कित्येक वर्ष ते जगले. अशी अनेक करामत आहेत त्यांची.
आता हे आपण म्हणतो ही प्रचिती आहे, सगळ्या प्रकारे सगळ्यांना आलेली प्रचिती आहे. तर या मला जो प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की या उर्सच्या दरम्यान जी तयारी असते तुमची किती दिवस आधीच तयारी सुरू होते?
तयारी तर बघा, आता 2024 हे वर्ष आहे. आता आमची जसं आजचा दिवस संपला आणि उद्याचा दिवस चालू झाला तर 2025ची तयारी चालू होणार.
हे विशेष आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व धर्म समभाव. इथे असं नाही की फक्त एकाच जातीचे किंवा एकाच पंथाची लोकं येतात, इथे सगळी माणसं येतात आणि सगळ्यांना एक बिलीफ आहे, एक श्रद्धा आहे की मी इथे आलो, माथा इथे टेकला तर माझ्या मनोकामना पूर्ण होणार. हे 100% होतं.
रोट करना जाऊंगा खाली अशीच मन्नत मागून येतात. आता आपल्यासोबत आहेत इथे अनवर पटेल साहेब, जे कार्यकारी अध्यक्ष आहेत, वर्किंग प्रेसिडेंट आहेत. अनवरजी, आता हे जे तुम्ही या संदर्भात जे काही आता माहोल आहे, वातावरण आहे, त्या संदर्भात तुम्ही सर्वांना आता तुमच्यातर्फे काय संदेश देऊ इच्छित?
सर्वांनी एकत्र राहावं.
सर्वांना एकत्र राहायचं आणि मिळून मिसळून हे सर्व कार्यक्रम करायचं आणि जे काय आहे जे आम्ही मतलब.
आपापसात
एकोप्याचा संदेश दिलेला आहे. आता आपल्यासोबत आहेत
हे आमचे प्रेसिडेंट आहेत, अध्यक्ष आहेत संस्थेचे, शाहनवाज खान.
अध्यक्ष आहेत शहानवाज साहेब. शहानवाज साहेब, सलाम अलैकुम. तुम्हाला हे विचारायचं की आता हे जे पूर्ण आणखीन कुठले, म्हणजे आता आपण बाबा यकीन शहाचा दर्ग्याचा जो उर्साचा कार्यक्रम आहे त्या संदर्भात आपण आणखीन मुलांसाठी किंवा मुलींसाठी, लहानांसाठी काही यामार्फत आपल्या दर्ग्यामार्फत काही कार्यक्रम राबवले जातात का?
आमची ही संस्था अंजुमन खुद्दाम मुस्लिमीन ह्याला 75 वर्ष झाली. ह्या संस्थेने सर्वात आधी पंचक्रोशीमध्ये एक शाळेची निर्मिती केली. ती उर्दू शाळेमध्ये हिंदू मुस्लिम एकत्रच शिकले. आज ज्यांचं 100 वर्ष वय असेल त्यांचं सर्टिफिकेट घ्यायला त्यांना उर्दू शाळेमध्येच यावं लागतं. एवढं आमच्या जे बुजुर्ग व्यक्ती होतं त्यांनी एवढं काम केलं आहे की सर्वांना शिक्षण द्यावं, त्यासाठी आम्ही शाळा चालू केली. हे गरीब मुलांचं वसतिगृह आहे, त्यामध्ये गरीब मुलं शिकतात. आणि तसंच आमचं हे श्रद्धास्थान असं आहे की हिंदू मुस्लिम एकोपाचं श्रद्धास्थान बघितलं तर हे एकीशावाचा दर्गाच असणार. आता पण तुम्ही ज्या ठिकाणी आला ते बघितलं असता की सर्व फक्त धर्माचेच लोक येत नाहीत, तर हे हिंदुस्थानमध्ये जेवढ्या पार्टी आहेत ते पण लोकं येतात. ते ज्यावेळी त्या दर्गामध्ये येतात ते एकत्रच येतात आणि एकत्र बसतात. आम्हाला एवढा अभिमान वाटतं काय राजकारणसुद्धा दर्ग्यामध्ये होत नाही आणि राजकारणीसुद्धा एकत्र या दर्ग्यामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी येतात. आमच्यासाठी हे अभिमानास्पद गोष्ट आहे. एवढं आम्हाला वाटतं का असंच संपूर्ण भारतामध्ये हिंदू मुस्लिम सगळं धर्मियांचं एकोप्याचं राजकारण, एकोप्याचं वातावरण तयार व्हावं आणि एकोपा व्हावं ही आम्ही आमच्या एकीच्या भावाकडे आणि अल्लाकडे प्रार्थना करतो. काय ह्या देशाची आणि शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक सर्व स्तरावर प्रगती व्हावी अशी मी ईश्वराकडे अपेक्षा करतो.
खूप छान शहानवाजजी, धन्यवाद तुम्हाला. आता इथे आपल्यासोबत आहेत मालवणचे जे कणकवलीचे जे माऊली मित्रमंडळ आणि संलग्न मित्रमंडळाचे संस्थापक आणि खास करून विशेष करून कुठल्याही प्रकारच्या धार्मिक एकोपा असेल तर त्याच्यासाठी नेहमीच हे मंडळ आणि त्याचे जे महत्त्वाचे सदस्य आहेत, सगळे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यांच्यासोबत असणारे वेगळे संकल्पक आहेत अशोक तथा काका करमळकरांसारखे, आणि त्यांचं व्यापारी मित्रमंडळ जे आहे जुने भाजी मार्केट ते सुद्धा सगळे याच्यामध्ये असतात, त्यांचे शालेय मित्रमंडळसुद्धा आहेत. राजेंद्रजी, आता तुम्ही यांचा सत्कारसुद्धा करणार आहात, तो सत्कारसुद्धा तो संपन्न होणार आहे. तुम्ही जेव्हा वेगवेगळ्या प्रकारे आता तुम्ही बघता की जसे शहानवाज साहेब बोलले आपल्याला, अनवर साहेब बोलले किंवा आपल्याला युसुफ साहेब बोलले, तर अशा प्रकारे जेव्हा सदिच्छा व्यक्त केली जाते तेव्हा ह्या सदिच्छेमध्ये जी जे छोटी सुमनं आहेत, न दिसणारी सुमनं आहेत, फुलं आहेत, त्या फुलांचा तुम्हाला आणखीन कसा काय प्रेक्षकांपर्यंत तुम्हाला शिडकाव करायचा आहे?
एक तर मी आज इथे ज्यावेळी रिक्षा व्यवसायात प्रवेश केला म्हणजे 18व्या वर्षी, त्यावेळीपासून माझे मित्र त्यावेळचे माझ्यापेक्षाही वयाने जास्त आहेत यांना घेऊन इथे येत होतो. त्यावेळी कमालभाई होते, सुभाष उबाळे यांच्यासोबत इथे येत होतो.
त्यांचं नाव कसं?
त्यावेळी कमालभाई होते, त्यावेळी एवढंही रूप नव्हतं, छोटीशी होती. त्याच्यानंतर मी आत्तापर्यंत आमच्या सईदभाई जमीलभाई असतील हे मला नित्यनेमाने अगदी न चुकता आदल्या वर्षी आमंत्रण देणार, त्यामुळे आम्ही सगळे येतो. गेल्या वर्षी त्याच्या आदल्या वर्षी आम्ही बातमी केली होती. आता इथे येण्यामागे हा उद्देश आहे की आपली कुठेही सेवा जी आहे परमेश्वराच्या चरणी ती खंडित होऊ नये. ह्याच्यातून एक मेसेज जावा, राजकीय असो किंवा सामाजिक असो, सगळ्यांनी परमेश्वराच्या चरणी एकरूप होऊन समाजाला एक संदेश द्यावा की आम्ही सर्व धर्म समभावाने एकत्र नांदतोय, तसेच नांदूया. कोण काय करते ह्याच्याशी आपल्याला घेणं देणं काही नाही आहे. आणि आज त्यानिमित्तानं परमेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आज आम्ही यांना सन्मानित ज्यांना करणार आहोत ते इथले मेन आहेत शाहनवाज, त्यांनी आमच्या वतीने तो सत्कार सन्मान स्वीकारावा हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. आणि याही पुढे आमच्या हातून अशीच सेवा परमेश्वराची घडावी ही आम्हाला त्या परमेश्वराने सद्बुद्धी द्यावी. आणि यातून समाजाने या ठिकाणी जसे एकोप्याने नांदतो तसेच सर्व भारतभर अखंड भारत हा अखंड भारतच राहावा, त्याचे खंड कधी होऊ नये हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना.
तर माऊली मित्रमंडळाचे अभिषेक सिरसाट आहेत आणि त्या त्या सगळे जॉईन झालेले आहेत. आधी जरा त्यांचा सत्कार, त्यांचा तो जे करतायत सत्कार जो आहे. आणि आता अभिषेक शिरसाट जे तुम्हाला जे त्यांना काही मनोगत इथे व्यक्त करायचं आहे माऊली मित्रमंडळातर्फे आहे, तर त्यांनी कृपया पुढे यावं. अभिषेकजी, आता अभिषेक शिरसाट इथे आपल्यासोबत आहेत. हातात नको, तुम्हाला काय सांगायचं आहे?
खरं म्हणजे यकीनशा बाबा म्हटल्यानंतर आज हरकुळ बुद्रुक गाव आज भजनाच्या माध्यमातून आम्ही अनेक दूरदूर ठिकाणं पाहतो आहे, पण 12 जानेवारी म्हटल्यानंतर आमच्या हरकुळ बुद्रुक गावची एक जत्रा असते आणि त्या दिवशी आम्ही कुठेही बाहेर जात नाही. कारण याचं कारण काय की आमची मित्रमंडळी आणि हा माझा जो गाव आहे तो सर्व धर्म समानतेचा गाव आहे. आणि खऱ्या अर्थाने आज योगायोग झाला म्हणजे ज्यावेळी तुमची मुलाखत चालू होती त्यावेळी माझी इथे एंट्री झाली आणि ही यकीनच्या बाबांचीच मला वाटतं काहीतरी कृपा असेल एवढे मानतो आहे. आणि आज माझ्या गावात बघितलात तर ही जी कवाली असते किंवा संगीतमय वातावरण असतं, आम्ही सकाळपर्यंत या ठिकाणी थांबतो आहे आणि खरोखरच ही एक दैवी शक्ती आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी नवस बोलतो ते आमचे 100% पूर्ण होतात. आणि 12 जानेवारी म्हटल्यानंतर हा हरकुळ बुद्रुक गावचं आज जरी urus जरी म्हटला तरी आमची ती जत्रा असते आणि त्या दिवशी आम्ही कोणीही म्हणजे गावातले इतर कोणीही हिंदू बांधव असतील, आम्ही कुठेही बाहेर जात नाही. तर आज या जत्रेसाठी आम्ही उपलब्ध या ठिकाणी असतो आणि आमची समानता अशीच त्या परमेश्वराने आणि याकींच्या बाबांनी टिकून ठेवावीत हेच मागणं मी या ठिकाणी करतो.
धन्यवाद. आता आपण बघतोय आता इथे जी सगळी कव्वाली वगैरे पण आहेत, वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा आहेत. आता एक आपण इथे जे स्वामी आपल्यासोबत आपला जे मित्रमंडळ आहे, माऊली मित्रमंडळ आहे, ते बहुतेक बालचंद्र बाबांचे म्हणजे बाबा तेरे रूप कितने, इथे यकीन शाह बाबा या सगळ्यांची रूपं किती आणि सगळं आपण म्हणू शकतो की सगळं जे होतं की तेरे दर पे आया हूँ कुछ सवाल लेके, कुछ ख्वाहिश लेके और मेरी सब, आणि सगळीच महत्त्वाचे काही धन्यवाद द्यायला सुद्धा आलेले आहेत की तुम्हाला शुक्रिया खुदा कर आना है, तुम्हारी दर पे आया हूँ. त्याच प्रकारचंच वातावरण आहे. या सर्वांचा हा माहोल, हा उत्सव असाच urus चालू राहू दे, त्या संदर्भात आपण बोलतच राहू. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.